राम राम शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधवबाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस आज वरे बुधवार तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल किनकामध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे पेमेंट पाच दिवसांनी मित्रांनो या ठिकाणी सोयाबीनला चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल सोयाबीनला भाव मिळत आहे नवीन आले साफ तर कर दादा यूट्यूब ला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील